अंबड रोडवरील मातोश्री कॉलनी येथे घरफोडी, 50,000 रुपयाचा मुद्देमाल केला लंपास, तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना शहरातील अंबड रोडवरील मातोश्री लॉन्स येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याचा प्रकार दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास उघडकीस आलाय. या घरफोडीमध्ये सुमारे 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पोलीस सूत्रांनी दिली. या प्रकरणी बळीराम कैलास शिनकर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ते निवृत्त फौजी असून ते अंबड रोडवरील मातोश्री कॉलनी येथील रहिवासी आहेत. ते त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त गावी गेले असता त्यांच्या घराचा गेट तोडून घराचा दरवाजाही तोडला. त्यानंतर चोरट्यांनी घरात ठेवलेले नगदी 20,000 रुपये आणि 30,000 रुपये किमतीची सोन्याची अंगठी चोरून नेली. या घरफोडीत एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलाय. या घरफोडीचा प्रकार शेजारी राहणाऱ्यांनी फिर्यादीला दूरध्वनीवरून सांगितला असता त्यांनी घरी धाव घेतली. घरी येऊन पाहिले असता त्यांच्या घराचा दरवाजा तुटलेला आणि घरातील सामान अस्तव्यस्त पडलेले दिसून आले. त्यामुळे त्यांनी तालुका जालना पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली असून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.